राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू समजले जाणारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष युवराज दिनकर सूर्यवंशी यांनी नुकतेच पक्षश्रेष्ठींकडे आपला तालुकाध्यक्षपदाचा राजीनामा सुपूर्द करत भाजपाचे कमळ हाती घेतले आहे. म्हसवड नगर परिषदेत गेले 20 वर्ष प्रतिनिधित्व केलेल्या युवराज सूर्यवंशी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून नगर परिषदेत भाजपाच्याच कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. तर दुसरीकडे अनिल देसाई, अभय जगताप, प्रभाकर देशमुख, महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष यांच्यासह सर्व विरोधकांनी एकत्र येत भाजपाच्या उमेदवारांपुढे आव्हान उभे केले आहे. राज्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्याने भाजपाच्या कमळचिन्हावर निवडणूक लढवण्याची कदाचित पहिलीच घटना असावी. अजित पवारांच्या माध्यमातूनच जयकुमार गोरेंसोबत काम करण्याचा निर्णय मी घेतला आहे. अजित पवारांवरील माझे प्रेम कालही होते, आजही आहे आणि उद्याही राहील, असे त्यांनी सांगितले.
म्हसवडकर आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतील, मतदान देतील, आशीर्वाद देतील आणि आम्ही 20 नगरसेवक आणि एक उत्कृष्ट नगराध्यक्ष या शहराला लाभलेला असेल एवढं ठामपणे सांगतो.
तुम्ही म्हसवड नगर परिषदेचं मतदान काही दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. तुमचा निवडणुकीसाठीचा अर्जही वैध झालेला आहे आणि येत्या काही दिवसात निवडणूक प्रत्यक्षरित्या पार पडणार आहे. तर तुम्ही भाजप चिन्हावर लढताय, नक्की काय भावना आहेत?
मी गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्यावर प्रेम करून गेले 22 वर्ष काम करत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये दादांच्या सूचनेनुसार मी युती धर्म पाळून प्रामाणिकपणे जयकुमार गोरेभाऊ ग्रामीण विकास मंत्री यांच्याबरोबर काम केलं. काम करत असताना त्यांच्या कामाचा अनुभव आला आणि तालुक्याला एक मंत्री पद मिळालं, एक वैभवशाली एक परंपरा या तालुक्याला निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्यामधून झाला. आणि हे सगळं करत असताना या भागाचा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये एकत्र जाण्याचा निर्णय घेतला आणि एकत्र जात असताना या गावात अनेक गोष्टीची उणीव जाणवल्या आणि ते भरून काढण्याचं काम आम्ही जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून निश्चितपणे या महाराष्ट्रात चांगलं शहर, एक नवलौकिक शहर, सुंदर शहर बनवण्याचा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि विकास या एकाच मुद्द्यावरती गावाचा सर्वांगीण विकास यापुढे कायम कसा चांगला होईल या माध्यमातून हा विचार घेऊन मी जयकुमार गोरेभाऊ यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. आणि साहजिकच हा निर्णय घेत असताना युती धर्म किंवा युतीतलाच घटक पक्ष भाजप आहे आणि भाजपच्याच माध्यमातून मी निवडणूक या ठिकाणी लढत आहे.
अजितदादा पवार आणि तुमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ते संबंध सर्व जिल्ह्याला आणि राज्याला परिचित आहेत. तुम्ही जयकुमार गोरेंसोबत विधानसभेच्या निवडणुकीतही त्यांचं काम केलेलं आहे, परंतु तुमच्या पक्षाचे अनेक नेते अजितदादा पक्षाचे जयकुमार गोरेंच्या विरोधात प्रचार करताना दिसले, परंतु तुम्हीच युतीधर्म पाळून जयकुमार गोरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल नक्की काय सांगाल?
अजितदादा हे सर्वस्व आमचं दैवत होतं आणि दादा जो निर्णय घेईल तो आम्हाला निर्णय मान्य होता आणि त्या संदर्भात दादाने सूचना केल्या त्याप्रमाणे आम्ही काम केलं. याही निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक परिस्थिती, गावाचा विकास, ज्या काही अडीअडचणी होत्या, जयाभाऊंना मिळालं मंत्रिपद, आपल्या गावाला, आपल्या लोकांना, आपल्या मातीसाठी चांगल्या पद्धतीनं कसं हे शहर उभा करता येईल हा एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्यात कुठलाही म्हणजे पक्षाने मला कोणती अट्टी वगैरे असं घातलेलं नाही. मी भाजपचा फॉर्म भरत असताना माझ्या पक्षाचा राजीनामा देऊनच मी भारतीय जनता पक्षाचा फॉर्म भरून त्या पक्षाच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्यामागं कोणतीही अशी भूमिका नाही. गावाचा विकास ही एकमेव कारण आहे की जे मी लोकांना त्या माध्यमातून सेवा करू शकतो.
तुम्ही तुमच्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या तालुकाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय असं सांगताय, परंतु आता म्हणजे भविष्यकाळात अजितदादाबरोबरचे संबंध तुमचे त्याबद्दल नाही काय नक्की काय सांगाल?
निश्चित दादावर संबंध आणि दादावर माझं प्रेम आहे असणार, हा राजकीय विषय आहे. दादांच्याच माध्यमातून मी या ठिकाणी जयाभाऊंबरोबर काम करायचा निर्णय झाला आणि त्याच्यातून आमचं एक वेगळी विचारधारा या शहराचं एक चांगली दिशा देण्याचं काम आपण करणार आहे, या दृष्टिकोनातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कुठलाही स्वार्थ वगैरे याच्यामध्ये नाही.
तुमच्याच प्रभागातून प्रभाग क्रमांक 7 ब मधून राष्ट्रवादीकडून अतुल राऊत रिंगणात आहेत, शिवसेना पक्षाकडून विश्वंभर बाबर रिंगणात आहेत आणि दोन अपक्ष उमेदवार आहेत. नक्की त्यांच्याबद्दल काय भूमिका असेल?
घटनेने लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवारी करण्याचा अधिकार दिलेला आहे. ती त्यांची बाजू त्यांच्या माध्यमातून मांडतील. मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी माझी बाजू मांडेन. लोक गेले 25 वर्ष या ठिकाणी मला आशीर्वाद मिळत आले लोकांचा आणि पुन्हा एकदा लोक अजून मोठ्या जोमाने मला आशीर्वाद देतील, पुन्हा संधी देतील, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी मला आहे.
ते तुम्हाला पाडण्यासाठी रिंगणात आहेत आणि तुम्ही निवडून येण्यासाठी रिंगणात आहे, नक्की काय भूमिका आहे त्याबद्दल तुमची?
पाडायचा कुणी कुणाला पाडायचं ती जनता ठरवणार आहे. आपण जनतेच्या दारात जाणार आहे. जनतेचा सेवक म्हणून मी गेले 25 वर्ष काम करतोय. कोविड काळात काम केलं, लोकांच्या अडीअडचणीला काम केलं आणि मी आता लोकांच्या दारात जातोय. कुणाला निवडून देणार काय नाही 2 तारखेला कळेल.
तुम्ही निवडणुकीला रिंगणात आहे. तुमच्या दृष्टिक्षेपातली नगरपालिका आणि म्हसवडचा विकास नक्की कशा पद्धतीचा आहे?
मी मगाशीच सांगितलं, येत्या 5 वर्षामध्ये जयाभावांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातलं एक सुंदर शहर, सर्व सुविधा असणारं शहर आम्ही बनवण्याचा निश्चितपणे संकल्प करू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.